ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड महाशिवरात्री यात्रा बैठकीची तारीख मुख्याधिकाऱ्यांनी जाहीर करावी. सुनील कुरुंदवाडे. कुरुंदवाड येथील महाशिवरात्री यात्रा 8 मार्च रोजी होणार असून कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी यात्रा बैठकीची तारीख जाहीर करून यात्रेची बैठक तात्काळ घ्यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीने मुख्याधिकारी आशिष चौहान यांना दिले आहे.
कुरुंदवाड येथे महाशिवरात्री यात्रा अनेक वर्षापासून घाट रस्त्यालगत भरवली जाते. यामध्ये जातीवंत जनावरांचे प्रदर्शन, कृषी प्रदर्शन तसेच कुस्ती व अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम कृष्णावेणी महाशिवरात्री यात्रेनिमित्त घेतले जातात. सध्या साखर कारखान्याचा ऊस गाळप हंगाम सुरू असून घाट रस्त्यालगतच असणाऱ्या शेतामधील ऊस गाळपास गेला असून सध्या येथील शेत मोकळी झाली आहेत. यामुळे शेतीत येथील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना एकत्र बोलावून महाशिवरात्री यात्रेनिमित्त याच ठिकाणी यात्रा भरवण्यासाठी तात्काळ बैठक बोलवावी, अशी मागणी कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीकडून करण्यात आली आहे.
प्रमाणे कुरुंदवाडची महाशिवरात्री ही येत्या 8 मार्च रोजी होत आहे. अजून कुठल्याही प्रकारचा कुरुंदवाड नगर परिषदेने कुठली मिटिंग लावली नाही किंवा काय नाही. या संदर्भात आम्ही कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने तात्काळ मिटिंग काढावी, यात्रेसंदर्भात गावसभा घ्यावी, यात्रेसंदर्भात गावसभा घ्यावी आणि मिटिंग काढावी अशी आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच ही यात्रा शिरोळच्या धर्तीवर, उरसाच्या धर्तीवर व्हावी, मंडळांना देण्यात यावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच ही यात्रेला शेतकऱ्यांना घाटाकडे जे शेतकऱ्यांचा ऊस गेलेला आहे या शेतकऱ्यांना बोलावून घेऊन त्यांना विश्वासात घेऊन तिथे निर्णय करावा, त्यांना पण विश्वासात घेऊन निर्णय करण्यात यावा अशी मागणी आम्ही करत आहोत. आणि यात्रा ही घाटावरच भरवण्यात यावी अशी मागणी आम्ही आज करत आहोत. आणि लवकरात लवकर गावसभा बोलवून घेऊन गावातील सगळ्यांना बोलवून घेऊन यात्रेची मीटिंग जाहीर करून यात्रेच्या संदर्भात चर्चा करून यात्रा फिक्स करण्यात यावी अशी मागणी करत कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने करीत आहोत.
या निवेदनावर कुरुंदवाड बचाव कृती समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, अभिजित पवार, सिकंदर सारवान, आप्पा भोसले, हर्षद बागवान, रिया शेख, शैलेश होरा, संभाजी घोरपडे, बाबुराव कोळी, मुनीर पटवेगार आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.